भगवे कपडे घेणं, याच्यासाठी सांगू राहिलो मी. भगवे कपड्यावर विषय निघाला होता. जे राहिले त्याला कोणते कपडे घेणे? विठाल विठाल विठाल. तुम्ही म्हणता महाराज तसं नाही, हा मी काही माझ्या पदरचं सांगत, मी परमानच सांगायला लागलो तुम्हाला. केले कर्म झाले तेची भोगा आले उपजले मेले ऐसी गेले, तेच कर्म तुम्हाला सांगायला लागलो. आपण लय मोठ्या मारल्या, आपण किती पोरी मारल्या, जन्माला येण्याच्या अगोदर मारल्या, काही डॉक्टरनं खोटं बोलून मारल्या होते पोरच, पण ते त्याला पैसे भेटत आहे तर ते म्हणतात पोरगीचे म्हणून दहा मारल्या. बरं पहिलं सांगा, त्या कंसानं मारल्या होत्या पोरी. बाल हत्या राशी पातकाच्या, त्या कंसाविषयी म्हटलं जातं त्यानं राशी केल्या बा पातकाच्या, त्यानं सहाही मारित दुराचारी, सहा मारले, पण कोणाचे मारले माहितीये का? सावत्र बहिणीचे मारले. देवकी ही सावत्र बहीण, आणि ते बी त्यांचं मागच्या जन्माचं कर्म होतं. अगोदरच्या जन्मात देवकीची सवत होती आणि सवतीनं सवतीचे सहा पोरं मारले होते, म्हणून दुसऱ्या जन्मात तो सावत्र भाऊ बनून आला आणि त्यानं तिचे सहा मारले. मग आपण आपलेच मारले, मग आपण कंसाच्या पुढचे ना. कंसाने बहिणीचे मारले, सावत्र बहिणीचे मारले, आणि आपण आपलेच मारले, आपणच आपले मारले. तुम्ही म्हणसाल मी नाही मारले, मग आपल्या आजानं मारले असेल, आपल्या बापानं मारले असेल. मग ते जसं बँकेचं कर्ज बापानं काढलं तर पोराला फेडावं लागतं घरी. बाप वयस्कर झाला का यादा कदाचित गेला, एक जसं याही लोकातून बँक काय कर्ज सोडते का? प्रॉपर्टीवर तेवढा बोजा चढलेलाच असतो, तेवढ्या बोजा म्हणल्यानंतर मुलाला ते कर्ज फेडावं लागतं. तसं आपण आपण ज्या पोरी मारल्या त्याच्यामुळे आता आपल्या पोराला पोरी भेटणं मुश्किल झाल्या, भेटून नाही राहिल्या. म्हणून म्हटलं की भगवे वस्त्र धारण करावं लागते. विठाल विठाल विठाल. भगवंत काय करतो माहिती का? त्या चित्रगुप्तासारखं, म्हणजे मोबाईलला जसं आपलं नेटवर्क असतं तसं चित्रगुप्त एक नेटवर्क आहे. आपला मोबाईल कोण किती मिस केले, कोणाला किती फोन केले, कोणाला किती मेसेज पाठवले, सगळं रेकॉर्ड असतं. आपले पैसे संपले की मोबाईल लागत आपल्याला डबल परत पैसे टाकावे लागतात. तसं चित्रगुप्त आपलं सारं कर्म लिहून ठेवतो. आपल्याला वाटतं आपल्याला कोण पाहतं बा, तिथे दूध डोळे मिटुनी जात मांजराची. त्या मांजरीला असं वाटतं मला कोण पाहू राहिलं, परंतु तो चित्रगुप्त असा आहे त्या मोबाईल पेक्षा बी बारीक आहे. तो सगळं आपलं कर्म आपण नुसतं मंदिरापुढून गेलो, नुसतं आपल्या मनात आलं की आपण चंदन शेठ महाराजाचं दर्शन घेतलं पाहिजे, नाही जरी घेतलं तरी तो चित्रगुप्त लिहून ठेवतो. याच्या मनात आलं होतं चंदन शेठ महाराजाचं दर्शन, तेवढं तो लिहून ठेवत असतो. आपण केलेलं कर्म तो सोडणार आहे का? आपण किती बकरे मारले, किती कोंबडे मारले, हा किती शेजाऱ्याचे धुरे कोरले, तुमच्या गावात नसेल कोरत कोणी, किती आपण गवत आणलं शेजाऱ्याचं चोरून कापून रातच्या दिवसा, हे सगळं कर्म तो लिहून ठेवत असतो आणि तेच भोगावं लागतं. आपण फक्त निमित्त आहे अभंगाच्या चतुर्थ चरणात.
निमित्ताचा
निमित्ताचा धनी केला असे प्राणी. महाराज म्हणतात अरे आपण निमित्त मात्र आहोत, देवाला काय कोणाच्याही हातून करून घेता येतं कार्य, आपण फक्त निमित्त प्रमाण आहोत. आपल्या माध्यमातून देव आपल्याला वाटतं आपण करतोय, आपण करत नाही. आपण फक्त निमित्ताचा धनी केला असे प्राणी, माझे माझे म्हणून वाया गेला. एका ठिकाणी भांडण चाललं होतं, भांडण आताच्या सारखं नाही, आता भांडणाचं काम नाही राहिलं पाणी भरायला. पूर्वीच्या काळी सकाळी सकाळी भांडणं व्हायची, सकाळी सकाळी विहिरीवर भांडणं, रस्त्यानं चालताना भांडणं, आमचं शेण कोण उचलून नेलं त्याच्यासाठी भांडणं, सारवायला रात्री आणून ठेवेल राहायचं कोणी रातच्या जर चोरून नेलं किंवा काड्या आणून ठेवेल राहायच्या चूल पेटवायला, त्या काड्या रातच्या कोण जर नेलं त्याच्यासाठी भांडणं. पूर्वीच्या काळी असं नळावर भांडण चाललं, कारण आता आता नळावर भांडण व्हायचं काम नाही. तुम्ही म्हणसाल कसं काय, आता फक्त नळ तोंडातच लावायचा राहिला, नाही तर पहा धुणं धुवायचा नळ वेगळा, भांडे धुवायचा नळ वेगळा, पाणी भरायचा वेगळा, वावरातून आले की पाय धुवायचा वेगळा, वर टाकीत पाणी भरायचा वेगळा, पाणी आले की मोटर जोडायचा वेगळा, हात धुवायचे असले बेसिंगवर आपण त्याला म्हणतो तिथं हात धुवायचा वेगळा, बाथरूम मध्ये वेगळा, संडास मध्ये वेगळा. फक्त आता फक्त तोंडातच नळ लावायचा राहिला, पाणी प्यायचा एक नळ, तिथं जायचं पण नळा खाली तोंड लावायचं, म्हणजे इतके नळ झाले. पूर्वीच्या काळी गावात एक सार्वजनिक नळ राहायचा, तिथं असे बाटल्या, कॅनी, कळशा, हांडे घेऊन लाईन लागेल राहायची. दोन बायाचे असं भांडण चाललं, विचारता सोयीने एकमेकीच्या डोक्यात हांडे घालायची पाळी आणली. मग तिथून चालले, पूर्वीचे पितळचे हांडे तांब्याचे हांडे होते, म्हणलं घातला एक हांडीच्या डोक्यात तर जायची मरून बाबा. आम्ही तिथून चाललो होतो, आम्ही ते भांडण मिटवलं. काम आहे तिथून शेजारी चालल्यानंतर माणसाने माणसाशी माणसासारखे वागणे, याचं नाव माणुसकी. पण आपलं काम आहे बाबा, आपण इथून चाललो, लोक म्हणतील महाराज तिथून गेले महाराजांनी भांडणं पाहिले नाही का, भांडणं मिटवली द्यायला. म्हणलं झालं काय मावशी एवढ्या कहून भांडू राहिल्या, काय भांडायचं काम आहे, दोन मिनिटं उशीर होईल. महाराज तुम्हाला काय माहिती म्हणे, या बाईनं या बाईच्या आधी हंडा लावला म्हणे. मी म्हणलं मावशी या बाईनं या बाईच्या आधी आधी हंडा लावला, तुमचं भांडायचं काय काम? कारण दोन बाया ज्या बायाच्या आधी ज्या बाईनं हंडा लावला त्या दोघींनी तरी भांडायला पाहिजे, तुम्ही तर त्याच्या मागे आहे, तुमचा नंबर तुम्ही काहून भांडू राहिल्या? तुम्हाला म्हणे माहिती आहे का म्हणे महाराज ही बाई कोण आहे? म्हणाल मला काही माहित नाही बाई, ही बाई कोण आहे, अध्यक्ष आहे, आमदार आहे का खासदार आहे? म्हणजे तसं नाही म्हणे, माझ्या साड भावाच्या येवायाची चुलत बहीण आहे म्हणे. काय म्हणे? माझ्या साड भावाच्या येवायाची चुलत बहीण आहे म्हणे. इतक्या लांबचा आपण मम लावून ठेवले, तो माझा, तो माझा, तो माझा. महाराज म्हणतात अरे बाबा तुझं कोणीच नाही. नाही रे नाही
रे नाही कोणाचे कोणी, नाही रे नाही कोणाचे कोणी,
नाही नाही कुणाचे कोण, नाही रे नाही कुणाचे कोण.
बहीण कुणाची भाऊ कुणाचा, कोण कुणाचे सगळे सोयरे, भाऊ कुणाचा सगळे मेल्या मागे राहिले सारे, तुटतील धागे दोरे, नाही रे नाही कोणाचे कोणी, नाही रे नाही कोणाचे कोणी.
महाराजांनी सुंदर प्रमाण दिलं, नाही रे नाही कुणाचे कुणी. वा वा वा, लवकर करण लागला तुम्हाला. नाही रे नाही कुणाचे कुणी, बहीण कुणाची भाऊ कुणाचा, कोण कुणाचे सगळे सोयरे, मेल्या पाठी सगळे राहतील तुटतील धागे दोरे. प्राण्या मायेचा बाजार, माता पिता बंधू बहिणी, कुणी न पवती निर्वाणी, इष्टमित्र स्वजन सखे, येतो सुखाची मागणी. एक लामी दुःख भोगी कुंभ पाक जाचणी, ते ते कोणी सोडवे ना एका सद्गुरु वाचून. जोवर चाले मोठा धंदा तोवर बहीण म्हणे दादा. कालच बहीण भावाचा नात्याचा सण झाला, तुम्ही म्हणता आजच महाराजांनी उपन्न लावलं, सांगणं लावलं, तसं काही नाही. परंतु तुम्हाला एक आठवलं म्हणून सांगतो. जसं ते आठवलेलं आठवतं तसं मला नाही आठवत, परंतु मी सांगायला लागलो तुम्हाला. बाकीच्या किती दिवाळ्या किती भारी साडी घ्या, फक्त एका दिवाळीला बहिणीला आणू नका. एका दिवाळीला काही अडचण असली, यावेळेस सोयाबीन झाली नाही म्हणा, कोरोना होता म्हणा, असं काहीतरी अडचणीमुळे बहिणीला आणलं नाही. या बाया काही मुकाट्या राहत, त्या मुद्दाम तिला विचारतात, का हो तू गेली नाही अजून दिवाळीला, का हो तू गेली नाही अजून, बरं यायला काही घे नाही का, याच्या घरी जेवायला चालली का, कशाला चालली का, काही मागायला चालली भाजी का काही, मुद्दाम विचारते तिला, हटकून हटकून विचारते, का हो तू गेली नाही दिवाळीला, का हो तू अजून घरीच दिसू राहिली, जायचं नाही का, पैसे दिले नाही का भाड्याला, अमकं नाही का, धमकं नाही का. ती राय ती राय ती म्हणती माझ्या भावाचं सगळं जळलं. एका दिवाळीला जर नाही आणलं तर भावाचं सगळं जळून जातं. कारण महाराज म्हणतात अहो हे कसं आहे, जन हे सुखाचे दिल्या घेतल्याचे अंतकाळीचे कोणी नाही. आज सगळ्यात जवळचं नातं कोणतं आहे? मिसेस. मिसेस म्हणजे पत्नी. महाराज म्हणतात इतक्या जीवा भावाचं नातं, दोघं नवरा बायको गाडीवर बसून चालले चिखलीला. दोन हजार वीसचा काळ होता कोरोनाचा. दोघं जण गप्पा मारत चालले, तुमच्याशिवाय मला करमत नाही, तुमच्याशिवाय मी चिखलीला जात नाही, मी बाजारला कधी एकली जात नाही. दोघं जणांच्या गप्पा चालल्या गाडीवर, खांद्यावर हात ठेवून चालले होते. पुढे गेल्यानंतर पुढे पोलीसवाल्यानं अडवलं. पोलीसवाले म्हणजे तुम्ही कसे काय चिखलीला आले, कोरोना आहे, पहिले तुमची चेकअप होईल. पहिले त्याची चेकअप झाल्यानंतर नवऱ्याला कोरोना निघाला, बाईला काही निघाला नाही. मग बुवा म्हणे मी तुला घरी नेऊन घालतो आणि मी डबल इंजिनिअरिंग कॉलेजवर जातो. जसं कोरोना निघाला असता आता तर बाई चार किलोमीटर उन्हात अनाची पाय पाय गेली, पण गाडीवर बसली. आता ही जिकून येताना जी गप्पा मारत आली होती, खांद्यावर हात ठेवून आली होती, जाताना मग तू काय म्हणे मी तुला बुवा घरी नेऊन घालतो गाडीवर, तू उन्हाची काही पाय पाय जाऊ, गाड्या आणि गाड्या बंद आहे, सगळं बंद आहे, मी तुला गाडीवर घरी नेऊन घालतो. पाय पायी घरी गेली. आधीच्या मग गाडी घेऊन घेऊन घरी गेल्यावर ते म्हणे मी जेवतो मग जातो. ते म्हणे नाही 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 तुम्ही घरात येऊ, घरात लेकरं बाळे तुम्ही बाहेर बसा. वीस फुटाची येळूला भाकर बांधली आणि तिथून भाकर दिली आणि म्हणे आता पहिले इंजिनिअरिंग कॉलेजवर जा, मग सांगा बरं कोण कोणाचं आहे. म्हणून महाराज म्हणतात अरे बाबा तुझं कोणी नाही, मग तू काय केलं पाहिजे. अभंगाच्या शेवटच्या चरणात
तुका म्हणे काळे नाशवंतासाठी, तुका म्हणे काळे नाशवंतासाठी,
तुका म्हणे काळे नाशवंतासाठी, तुका म्हणे काळे
देवा सगळ्याचे पाणी तोसे, देवा सगळ्याचे पाणी तोसे, देह हे काचे धन कुबेराचे, देह हे काचे धन कुबेराचे.
देवा सवेराचे पाडतोसे, देवा सवेराचे पाडतोसे.
देह हे काचे धन कुबेराचे, देह हे काचे धन कुबेराचे. येथे मनुष्याचे काय आहे? आ
ज्ञानेश्वर
माऊली ज्ञानराज माऊली, ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली.
माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली.
ज्ञानेश्वर माऊली.
तुका म्हणे का रे नाशिवंतासाठी देवा सवे तुटी पाडितोसी. महाराज म्हणतात आपण नाशिवान देह आहे, देह हे हा जाणारच आहे, देह जाणार जाणार यासी काळोबा खाणार. आपण किती जरी ठेवला तरी, किती जरी राखला तरी तो जाणार म्हणजे जाणार. फक्त कसं आहे, जसं त्या रेल्वेमध्ये प्रवासामध्ये आपण जातो, समजा आपण जालन्यावरून बसलो मनमाडला चाललो, एखादा प्रवासी उतरतो, एखादा प्रवासी येऊन बसतो. मग येणाऱ्या प्रवासासाठी कधी आपण स्वागत समारंभ करत नाही आणि एखादा गेला म्हणून त्यासाठी दुःख व्यक्त करत नाही. तसा हा प्रवासच आहे, जीवन म्हणजे एक प्रवास आहे. येणारे येत राहतात, जाणारे जात राहतात, आणि आपणही कधी जाऊ याचा भरोसा. तिकीट काढेल आपण, आपणही त्या रेल्वेत बसलेलो आहोत, फक्त माहित नाही म्हणून बरं आहे, आपल्याला माहित नाही म्हणून बरं आहे. म्हणून महाराज म्हणतात अरे बाबा हा नाशवान देह आहे, मग त्या नाशवान देवा देहासाठी त्या देवापासून तू वंचित राहू नको. याच देही घडे देवाचे भजन, म्हणून तू देव प्राप्त करून घे. देव प्राप्तीसाठीच हा देह मिळालेला आहे. म्हणून महाराज म्हणतात देह हे काळाचे, धन कुबेराचे, येथे मनुष्याचे काय आहे. यथामती यथा अवकाश आपण अभंगाचा भावार्थ पाहण्याचा प्रयत्न केला, तो असाच असेल असा काही दुराग्रह नाही. बोलिलो संतांची उचिष्ट उत्तरे, काय मी पामरे जाणावी ती, किंबहुना तुमचे केले धर्म कीर्तन सिद्धी गेले, ते तर माझे जीवरले पायीक पण पायाच्या प्रसादे काही बोलिलो विनोदे, मज क्षमा करणे संतीनो ही अंगभूत युक्ती, करविले तैसे केले कटकट, वाकडे का नीट देव जाणे. झालेली सेवा ज्या गुरुवर्यांच्या आशीर्वादाने तुमच्या पुढे तोडके मोडके बोलण्याचा मी प्रयत्न केला, त्या गुरुनाम गुरु प्रातस्मरणीय दादांच्या चरणारविंदी सेवा समर्पण करतो. ज्यांच्या कृपाछत्राखाली हा सप्ताह चालू आहे त्या चंदनसेज महाराजांच्याही चरणारविंदी ही सेवा समर्पण करतो. महाराजांनाही द्यावे तेवढे धन्यवाद. दादांमुळे तुमच्या सर्वांच्या दर्शनाचा योग आला. निमित्त कोणी जरी असेल, दादांनी फोन केला, मी दिंडीमध्ये होतो. प्रातस्मरणीय गुरुवारी गजानन महाराजांच्या दिंडीमध्ये मी पायी प्रवास करत असताना महाराजांचा फोन आला. तुम्ही म्हणसाल त्या दिंडीत पायी जायचं काय काम होतं, कारण इकडून मी आपल्या दिंडीत पायी पायी गेलो होतो शिवाजी दादांच्या, तिकडून मी परत पास काढावं लागली. गजानन महाराजांच्या दिंडीत तसं घेत दोन महिने अगोदर पास काढावे लागते, त्यावेळेला घेतात. त्यांच्यासोबत मी पायी पायी आलो. कशासाठी? अनुभवासाठी. अनुभवासाठी कसं माहिती का, नियम कशाला म्हणतात, शास्त्र शुद्ध कशाला म्हणतात, का म्हणजे कशाचंही नियमाला आणि वेळेला फार किंमत त्या दिंडीमध्ये मी पाहिलं. सकाळी पावणे पाचला म्हणजे पावणे पाचला आरती, आरतीच्या अगोदर तुमची आंघोळ झाली पाहिजे. दुपारा आंघोळीला कधी दिंडी थांबत नाही. आमची आंघोळ राहिली बा आणि आता थांबावा आणि आम्हाला येऊ द्या बा हे म्हणायला कधी थांबत. तुमचं जेवण राहिलं बा आणि आम्ही अगोदर बाहेर गेलतो बा, गेल्याबरोबर पंगत बसणार, पंगत झाली म्हणजे शिट्टी वाजणार.
आमचं जेवण राहिलं ना, आम्ही बाहेर हिंडायला गेलतो ना, आम्ही पाहुण्याच्या घरी गेलतो, ते काहीच नाही. दिंडीत आला दिंडीतच, पाहुण्याच्या घरी जायचं नाही. रोडच्या या बाजूला आपण आहे, दिंडी चालली पलीकडच्या बाजूला जर पाहुणे जरी दिसले तरी रोड ओलांडून ते जाऊ देत नाही पाहुण्याला भेटायला. ते म्हणते तू जेव्हा दिंडी थांबन विश्रांतीला तेव्हा तू पाहुण्याला फोन कर, तू पाहुण्याला भेटायला आला नाही, तू हे पाहुणे घरी. दिंडी म्हणजे दिंडी, त्याला म्हणतात नियम. तसे सप्ताहामध्ये आता नियम म्हणजे नियम. आजचा महाराज घरचा होता, आजचा महाराज घरचाच आहे, मी मी काही तुमचा लांबचा नाही. तुम्ही चिखलीच्या पलीकडे आणि मी चिखलीच्या अलीकडे, त्याच्यामुळे मी काही लांबचा नाही. आणि लांबचं वाटायचं असलं तर नुसतं म्हणलं तर लांबचं होतं. जसं उदाहरणार्थ सून काय करते माहिती का, सासू सुनाचं घराणं करत राहती आणि सून कीर्तन झालं, पण ते कसं असतं पाच मिनिटं मी जसं स्वयंपाक जर चांगला झाला तर अर्धी पोळी शिल्लक खाते गरीब माणूस, म्हणून तसं दोन मिनिटं सांगायला लागलो. तसं माझी मुलगी आज तेल लावती तर उद्या तेल लावती डोक्याला, माझी पोरगी आज तेल लावती तर उद्या लावती, आणि मग सून आठ दिवसाच्या आठ दिवसाला तेल लावती बापा. आता जास्त कोण लावू राहिलं, फक्त पाल लाल पाडून सांगितलं तर असं वाटतं पोरगी लय उशिरा लावती काय का, पोरगी रोजच लावती आणि सून आठ दिवसाला लावती तरी सासू त्या सुनाचं घराणं करते. तसं जर तुम्हाला वाटलं घराणं करायचं असलं तर मी लय लांबचा आहे, चिखलीच्या पलीकडं आणि तुम्ही चिखलीच्या अलीकडे, तसा मी तुमच्या घरचाच आहे. परंतु उद्या आठ वाजता म्हणजे आठ वाजता सगळेजण कीर्तनाला या. अर्ध कीर्तन झाल्यावर कोणी नऊ वाजता येऊ राहिलं, कोणी साडेनऊ वाजता येऊ राहिलं. मला वाटलं कीर्तनाला येतच का नाही कोणी. मी आलो तेव्हा दोन माणसं बशील होते कीर्तनात, विना घेतला तेव्हा, आणि पलीकडे दोन तीन बशील होते बाहेर. ते बिचाऱ्याला चालत नाही मंदिरात यायले, आणि चालत नाही म्हणजे जागा नसल्यामुळं म्हणतो मी. विठाल विठाल विठाल.
विठाला विठाला विठाला.
इकडं गर्दी गरमी होती, एखादा महाराज धावला गेवला तर मग इकडं रिकामी जागा आहे, पण जसं एखादा महाराज धावला गेवला हाणला टाळ बिचाऱ्यानं, त्याच्यामुळे बरे बिचारे लांब बसते तिकडं, कारण कोणाला काही तमाखू खावं लागते, कोणाला बिडी प्यावं वाटते, म्हणून तुम्हालाही धन्यवाद बिचारे लांब का होईना आले. निदान कसं कीर्तनाला आले, फक्त उद्या लवकर या, वेळेवर या, त्याच्यासाठी सांगतोय, म्हणून तुम्हालाही धन्यवाद. माता माऊल्या आल्या त्यांनाही धन्यवाद. गुणीजन मंडळी आहे सर्व, आमच्या श्यामदादांना अनेक महाराज वाजवले, वाजवले म्हणजे मुर्दम, हा त्यालाही धन्यवाद की गोड हात आहे त्यांच्यावाला. विशेष म्हणजे मूर्ती लहान आणि कीर्ती महान. तुमची त्यांच्या दिसण्यावर जाऊ नका, पण त्यांचा ओळख आता अर्ध्या महाराष्ट्रात झाली. तिकडं वाशिम जिल्हा असेल, अमरावती जिल्ह्यापर्यंत, इकडं आपल्या जिल्ह्यात तर आहेच, पण तिकडं जालना वगैरे सगळं, कारण आता त्यांचे फार त्यांचे कार्यक्रम असतात युट्यूबला, याला त्याला सोशल मीडियाच्या माध्यमातून आपला हा सप्ताह युट्यूबच्या माध्यमातून सर्व लोक पाहतायत. दोन युट्यूब चॅनलवाले आपल्या ठिकाणी आहेत, आई साहेब मुक्ताई युट्यूब चॅनलवाले आमचे बुलढाण्याचे महाराज, तेही या ठिकाणी आपल्याला आज उपलब्ध झाले, त्यांनाही धन्यवाद. आमचे दाजी काय Vidharbha warkari तडका युट्यूब चॅनल सगळ्यांनी पहा. घरी गेल्यावर मोबाईलमध्ये टाकून पहा, त्याला अनेक कीर्तन त्या ठिकाणी आहेत चांगल्या चांगल्या महाराज लोकांचे. आपलंही कीर्तन त्याच्या माध्यमातून लाईव्ह चालू आहे. महाराजांचंही या ठिकाणी लाईव्ह चालू आहे, त्यांचंही लाईव्ह चालू आहे. आमचे शिवाजी दादा असतील, शेळके बुवा असतील, सुधाकर बुवा आता पारायणाला बसल्यानंतर तरी सुद्धा दोन्ही भागवतकार आणि का पारायणाचे व्यासपीठाचार्य दोघं माझ्या कीर्तनात, माझं लेकराचं भाग्य, <laughs> त्यांनाही द्यावे तेवढे धन्यवाद. आमचे सपकाळ बाबा असतील, सर्वच लहान थोर महाराज म्हणतात सगळ्यांच्या चरणारविंदी या ठिकाणी मी धन्यवाद व्यक्त करतो. परत काही माझ्या मुखातून बोलत असताना तरी न्यूनते पुरते अधिक ते सरते करून घ्यावे तुमचे विनवित असे कमी अधिक झालं असेल ते संत सद्गुरूंचा चांगला आहे, ते योग चुकीचं असेल ते माझं मला आहे. जीवन जगत असताना पवित्र तुळशीची माळ गळ्यात घाला, कारण माच मछली खाकर कोटी गोते दान, काशी करवटले मरे फिरवी नरक निदान, म्हणून गळ्यात पवित्र अशी तुळशीची माळ घाला. आषाढी कार्तिकी पंढरीची वारी करा. एका जनार्दनी ऐसा ज्याचा नेम तो देवा परम पूज्य जगी झालेली सेवा गजानन महाराजांच्या चरणामध्ये समर्पण करतो आणि थांबतो.
विठ्ठल जय जय विठ्ठल जय विठ्ठल जय जय विठ्ठल. आ बोलिले करुणे वाकुळे
क्षमा अपराध महाराज
आ नाही विचारिला दे कारला
क्षमा अपराध महाराज
तुका म्हणे ज्ञानेश्वरा राजा पाया
अपराध महाराज तुम्ही
देव तुकाराम तुकाराम तुकाराम.
कालपासून सुरू झालेला अखंड हरिनाम सप्ताह भागवत कथा कीर्तन संकीर्तन महोत्सव आपल्या चंदनशेठ महाराजांच्या पावनपवित्र दरबारामध्ये आज ज्यांची सेवा आपण नुकतीच या ठिकाणी श्रवण केली. मला तरी असं वाटते की महाराज गजानन महाराजांच्या दिंडीत पायी वारी करता गेल्यामुळे त्यांना नियम माहीत पडले, म्हणून कीर्तन बिलकुल नियमातच सोडलं. महाराजांकरता एकदा जोरदार टाळ्या वाजवा. शेगाव संस्थांचा नियम आहे, शेगाव संस्थांचा नियम पावणे आठ ते पावणे दहा, साडेआठ ते साडेदहा, एक मिनिट मागे पुढे होत नाही, नाही तर पाठीमागचे लोकच विठ्ठल जे जे करत असतात. मी महाराजांना फोन लावला त्यावेळेस महाराज टाळकरी म्हणून गजानन महाराजांच्या दिंडीत होते, पण तरी सुद्धा त्यांना सांगितलं की बाबा ही मंडळी नितांत आपल्यावर प्रेम करणारे, ही आपल्या गावात आली पाहिजे आणि येत राहतात, नेहमी आपल्या आपल्यावर प्रेम करणारे हे महाराज आहेत. अशा त्यांना आपण फोन लावला आणि फोन लावल्याबरोबर त्यांनी सांगितलं की काय हरकत नाही महाराज, मला तारीख सांगा. चंदनशेठ महाराज आपल्या या सप्ताह कमिटीच्या निमित्ताने चंदनशेठ महाराज संस्थान आपण या ठिकाणी सेवा समर्पण केल्याबद्दल मी सगळ्या गावकऱ्यांच्या वतीने तुम्हाला या ठिकाणी धन्यवाद देतो. ज्या ज्या वेळेस हे ग्रामस्थ गावकरी आयोजक मंडळी आपल्याला फोन कॉल करतील त्यावेळेस आपण नक्की या ठिकाणी सेवा द्यावी अशी अपेक्षा ठेवतो. आजचे सकाळचे जे अन्नदाते आहेत.